नमस्कार. राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी आयोजित केलं गेलेलं आहे. एक अतिशय सुंदर असं कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरवलं गेलेलं आहे आणि काळाची गरज लक्षात घेता शेतकऱ्यांच्या आणि त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेला आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. परंतु पशुधन जे आपण नैसर्गिक संसाधनातला एक पशु, जो एक अतिशय महत्त्वपूर्ण असा प्राणी, जो लोकांना एक आवश्यक असणारा घटक आहे, त्याचं या ठिकाणी आपल्याला दर्शन होत आहे. जवळजवळ 1.5 कोटीपेक्षा अधिक किमतीचा एक पशुधनातला रेडा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आमचे स्नेही, आमचे पाहुणे या ठिकाणी मंगसुळीहून आलेले आहेत आणि त्यांनी अतिशय सुंदर अशी जोपासना, म्हणजे आपण जसं आपल्या घरातल्या व्यक्तींना जसं सांभाळतो तशा पद्धतीचा सांभाळ त्यांनी याचा केलेला आहे. आणि अशाच प्रकारची पशुंची प्रेम करणारी मंडळी असली तर असं पशुधन नक्कीच आपल्याला एक चांगली प्रेरणा देऊन जाणार आहे. जवळ संपूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये नसणारा असा केसरी नावाचा, हिंद केसरी नावाचा हा रेडा 1.5 कोटीपेक्षा अधिक ज्याची किंमत आहे, तो आपल्या पलूस नगरीमध्ये या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. आणि खूप चांगल्या पद्धतीची त्याची चांगली काळजी घेतलेली आहे. त्यांच्या या पशुधनाला आणि त्यांना सुद्धा आम्हा पलूसकरांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.